नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आनंदाची बातमी, आज दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी नांदुरा येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक सभागृह येथे न.प. नांदुरा शहरातील शालेय विद्यार्थी ना मुख्य अधिकारी साहेब यांचे हस्ते बक्षीस वितरण. नांदुरा शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक सभागृह येथे नगर परिषदचे वतीने घेण्यात आलेले 2024 मध्ये स्वच्छ नांदुरा सुंदर नांदुरा व माझी वसुंधरा अंतर्गत तसेच शालेय विद्यार्थी यांनी नगर परिषद नांदुराचे विविध आयोजित केलेल्या स्पर्धामध्ये प्रावीण्य मिळविले त्यांना व नांदुरा नगर परिषदचे ब्रँड अम्बेसिडर हे नांदुरा शहरातील विविध क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल, कामगिरीबद्दल रुग्णसेवक श्री विलास निंबोलकर व राजेश मिहानी व जियाउला खान नवाब यांचे सह राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आश्रमचे गुरुवर श्री हरिभाऊ वेरुडकार नांदुरा याचे वतीने श्री अरुणजी नारखेडे हे हजर होते. नांदुरा न.प. उपमुख्य अधिकारी श्री देशमुख व नगर अभियंता श्री फारुखी एम.आर. साहेब व आरोग्य विभाग प्रमुख श्री नीरज नाफडे, प्रशासक श्री गणेशजी मुळे साहेब हे व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाला नपचे सर्व अधिकारी व कर्मचारी, विभाग प्रमुख मोठ्या प्रमाणात हजर होते. नांदुरा शहरातील श्री उमाळे शाळे, अजित इंग्लिश स्कूल, सौ मायाताई ठाकरे स्कूल, कोठारी महाविद्यालय, पुंडलिक महाराज महाविद्यालय, छत्रपती शिवाजी महाराज high school, Maulana Azad high school, Inayatiya high school, KD English school, Nandura Nagar Parishad medley school व शहरातले अनेक शाळांचे मुली मुलांना 180 बक्षीस वितरण मुख्य अधिकारी श्री मिलिंदजी दारोकार व माजी प्राचार्य शिदात मेश्राम व इतर मान्यवर व्यक्ती हस्ते मोठ्या उत्साहात सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमांचे उत्कृष्ट संचालन आपल्या भारदस्त आवाजात श्री गणेश भाऊ मुळे साहेब यांनी केली. हा कार्यक्रमसाठी श्री मोहन राठोड व शारिक भाई, न.प. आरोग्य विभाग कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या स्पर्धांमध्ये doctor association, engineer association, bank association, अनेक शाळांचे स्वच्छता मुख्याधिकारी साहेब यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी हजारोचे संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.
त्यानंतर Semoga Mohan Daporkar आणि मारुती साहेब.